माथेरानमधील सर्व स्थानिक लहान मोठ्या व्यावसायिकांना समान संधी उपलब्ध व्हावेत ही काळाची गरज. मागील अनेक दिवसांपासून डळमळीत झालेली माथेरानमधील पर्यटन व्यवस्था सुरळीत चालावी आणि वाढत्या पर्यटनाबरोबरच येथील स्थानिक लहान मोठ्या व्यावसायिकांना रोजगाराच्या समान संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी माथेरान दस्तुरी नाका येथील पर्यटन व्यवस्था सु- सुस्थितीत करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी पाहणी करत सर्व व्यावसायिकांना एकत्र बोलावून त्यांच्या समस्या व उपाययोजना संदर्भात आढावा घेतला. त्याप्रसंगी माथेरानचे महसूल अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, मुख्याधिकारी राहुल इंगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनोने, वनपाल उमेश जंगम, चंद्रकांत चौधरी, मंगेश मस्कर, अमर मिसाल, अंकुश दामने, जयवंत साळुंके, भास्कर दिसले, संतोष शिंगाडे, केतन पोद्दार, गौरंग वाघेला यांचं स्थानिक व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील महिन्यात माथेरानमध्ये झालेल्या बैठकीत माथेरान पुन्हा पर्यटनासाठी सुरू झाल्यानंतर त्या संदर्भात स्थानिक व्यावसायिकांच्या काही तक्रारी उद्भवल्या होत्या. त्यानंतर प्रशासकीय अधिकारी आणि स्थानिकांची भेट घेऊन व्यावसायिकांना शिस्त लावण्यासाठी दस्तुरी नाका परिसरात अश्वपाल, ई रिक्षा, हातरिक्षा, कुली यांची विशेष बैठक आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रवासी कर भरल्यानंतर पर्यटकांसाठी घोडा स्टँड, हातरिक्षा स्टँड, ई रिक्षा स्टँड यांची व्यवस्था निश्चित केली असून ज्येष्ठ नागरिक व रुग्णांच्या सोयीसाठी उपाययोजना सुचविल्या आहेत. दस्तुरी नाका परिसरात प्रवासी कर संकलन केंद्र, मोठी पार्किंग सुविधा, प्रवासी वाहनांसाठी जागेची व्यवस्था अशा विविध विषयांवर माथेरान येथे झालेल्या ह्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली.
आज माथेरानमधील घोडेवाले यांच्या अनेक समस्या होत्या. मागील हप्त्यामध्ये जो माथेरानच्या संपूर्ण ग्रामस्थांनी आणि एकत्रपणे येऊन जो काही स्ट्राईक केलेला होता आणि त्याच्यामध्ये जे काही नियमावली ठरलेली होती त्याच्यामध्ये काही बदल जर असतील तर ते एका हप्त्यामध्ये करायचं असं सांगितलेलं होतं. आणि काल मला सर्व माथेरानचे असणारे अश्वपाल संघटनेचे सगळे अध्यक्ष अध्यक्ष आणि सगळे कमिटी भेटलेली होती आणि आज त्यांना सांगितलेलं होतं की दस्तुरी नाक्यावर या ठिकाणी येऊन तिथले डिसिप्लिन जे आहेत ते त्यांना सांगितलेले आहेत. आणि माझ्या मते उद्यापासून याची अंमलबजावणी सगळे घोडेस्वार असतील, रिक्षावाले असतील, कुली असतील आणि गाईड असतील, या सगळ्यांनाच आपण माथेरानच्या नियमावलीमध्ये आपण काम करावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. माथेरानची एक संपूर्ण राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि हॉटेल इंडस्ट्री असेल या सगळ्यांचीच आपण एक समिती गठीत करायला सांगितलेली आहे. या समितीने एकत्रपणे येऊन माथेरानच्या ज्या काही समस्या असतील या समस्या संदर्भात आपण त्या ठिकाणी प्रशासनाशी, सी ओ सी असेल, पोलीस यंत्रणा असेल, या सगळ्यांशी एकत्रपणे बसून पर्यटनाला प्राधान्य द्यावं, पर्यटनाला कोणत्याही गोष्टीचा त्रास त्या ठिकाणी होऊ नये, माथेरानचं पर्यटन वाढलं पाहिजे या दृष्टीने आपण तिथले डिसिप्लिन फॉलो करावे असे सगळ्यांना सूचना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत आज. आणि त्याची अंमलबजावणी उद्यापासून नक्कीच होईल आणि संपूर्ण माथेरान येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांना अतिथी देवो भव तसं पर्यटन देवो भव या संकल्पनेतून संपूर्ण माथेरानकर सगळ्यांना सहकार्य करतील अशी या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त. या ठिकाणी आपण माहिती केंद्र सुरू करतोय. ते माहिती केंद्रावर संपूर्ण येणाऱ्या पर्यटकांना माहिती दिली जाईल. त्याच्यानंतर बाहेर त्या ठिकाणी घोडेस्वार असतील, त्यांचे पाच लोक असतील, त्याच्यानंतर कुली असतील, त्यांचे एक दोन लोक असतील, अशा पद्धतीने गाईड असतील. हे लोक पूर्णपणे तिथे येणाऱ्या पर्यटकांना माहिती देतील आणि त्या संदर्भात ते पुढे येऊन माहिती केंद्रावरून माहिती घेऊन पुढे आल्यानंतर मात्र त्या ठिकाणी घोडेस्वार असतील किंवा जे घोडेवाले असतील ते त्यांच्या पद्धतीने कन्व्हिन्स करतील. पुढे गेल्यानंतर शंभर मीटरवर पुन्हा रिक्षावाले असतील, ते रिक्षावाल्यांच्या नंतर पुढे ट्रेन असणारं आपलं स्टेशन आहे तिथे जाऊन त्यांना ज्यांना ज्या पद्धतीने जायचं आहे टुरिस्टला त्या पद्धतीने टुरिस्ट त्या ठिकाणी माथेरानमध्ये येतील. परंतु ह्या दोन्ही बाजूला आपण मोठे बॅनर्स घ्यायला सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये माथेरानचा रोडमॅप सांगितलेला आहे, माथेरानचे पॉईंट्स सांगितलेले आहेत आणि हे सगळ्यांना जे जे टुरिस्ट येतील त्यांनी त्या त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला जिथे जायचे त्या ठिकाणी टुरिस्ट जाऊ शकतात. अशा पद्धतीची व्यवस्था नगरपालिकेला सुद्धा या ठिकाणी करायला सांगितलेली आहे, जेणेकरून माथेरानच्या पर्यटनामध्ये भर पडेल असा एकंदरीत आपण हा रोडमॅप तयार केलेला आहे. आता घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचनासुद्धा आपण त्या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा आपल्याला करता येतील. दर वीकला अजून एक पुढच्या वीकला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून आपल्याला जर त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी सोडवल्या जातील, जेणेकरून माथेरानचे घोडेवाले आणि ग्रामस्थ सगळे एकत्रपणे आपण येऊन माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचं आहे, अशा पद्धतीच्या सूचना आज या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.